नमस्कार. तुम्हाला बघूनच कळलेलं आहे, आज आपण अगदी मस्त चमचमीत आणि झणझणीत असं अगदी चविष्ट मांदेलीचं कालवण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे पहा, मी ही मांदेली घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे, त्याची खवलं काढलेली आहेत आणि 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. तर आता ह्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये घातलेला आहे एक टोमॅटो, 7-8 लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि 1 इंच आलं स्वच्छ धुवून चिरून ह्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये अगदी भरपूर अशी कोथिंबीर घालायची, देठासहित मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जरासुद्धा खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा कालवण अगदी चवीला अप्रतिम होतं. आता एक पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये साधारण 3 टेबलस्पून इतकं मी तेल घातलं. तेल छान तापलं की आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे त्याची यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. हे पहा, यामध्ये मी मसाला हा घातलेला आहे आणि मसाला 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला तेलामध्ये मंद आचेवर छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामुळे कालवणाला मस्त अशी चव येते. तर इथे आपला हा मसाला परतून झालेला आहे. पहा, छान असं याला तेलसुद्धा बाजूने सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायची आहे पाव टीस्पून हळद आणि 2 चमचे मी इथे बेडगी मिरचीची पावडर घातलेली आहे. जर तुमच्याकडे मिरची पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही बेडगी मिरची पाण्यामध्ये भिजून नंतर वाटून ह्यामध्ये घालू शकता. तर परत एकदा आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि पहा, मस्त असं आपलं वाटण हे परतून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटलेला होता, त्यामुळे ते भांडं धुवून मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आपल्याला जितकं जास्त घट्ट पातळ हवं त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे, पण शक्यतोवर हे कालवण अगदी पातळच करायचं, त्यामुळे भातावर ते अगदी खूप चविष्ट लागतं. तर मी यामध्ये अजून पाणी ॲड करणार आहे. 2 वाट्या पाणी मी साधारण यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जर थोडं घट्ट हवं असेल तर पाण्याचं प्रमाण कमी केलं तरीसुद्धा चालू शकेल. तर इथे पहा, मस्त असा रंग आलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि त्यानंतर यामध्ये मी चिंचेचा कोळ घालणार आहे. चिंच थोडीशी पाण्यामध्ये भिजत घातलेली आणि त्याचा कोळ असा ह्या कालवणामध्ये मी घालणार आहे. तुम्ही चिंच नसेल तर त्याऐवजी कोकमसुद्धा घालू शकता. तर इथे पहा, मस्त अशी आता उकळी येऊ द्यायची आहे. गॅस थोडा आपल्याला वाढवायचा आहे, मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि छान अशी खळखळून ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. आता आपल्या कालवणाला छान अशी उकळी आली, त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला आता ही मांदेली सोडायची आहे. अगोदरच सोडायची नाही, कालवणाला एक उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ही मांदेली सोडायची आहे.
अगदी लगेचच शिजते, फार वेळ लागत नाही. हे पहा, 5 ते 7 मिनिटांनंतर मी बघितलं चमच्याने तर मस्त अशी मांदेली ही शिजलेली आहे. खूप जास्त चमच्याने हलवायचं नाही, नाहीतर मग मांदेली कालवणामध्ये विरघळू शकते. कालवणाला एक उकळी आली, त्यानंतर त्यामध्ये मांदेली सोडली की अगदी 5 ते 7 मिनिटांनंतर उकळू द्यायचं आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर आता पहा, इथे मी हे झाकण ठेवलं होतं आणि 5 मिनिटांनी झाकण काढलं. मस्त असं आपलं तर्रीदार छान असं मांदेलीचं कालवण तयार झालेलं आहे. हे चपातीबरोबर, भाकरीसोबत आणि भातासोबत तर खूप अप्रतिम लागतं. यामध्ये आपण जरासुद्धा खोबऱ्याचा वापर केलेला नाही तरी चवीला खूप जास्त चविष्ट लागतं. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.